मुंबईमध्ये एसटी बँकेच्या बैठकीमध्ये राडा झाल्यानंतर अचानक रात्रीपासून वेगवेगळ्या सोशल मीडिया हँडल्सवरून वकील गुणरत्न सदावर्ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असल्याचे फोटो व्हायरल होत आहेत. या फोटोंमध्ये गुणरत्न सदावर्तेंच्या पायाला, हाताला आणि चेहऱ्याला मारहाणीच्या खुणा दिसत होत्या. त्यानंतर याबाबत उलटसुलट चर्चाही सुरू झाल्या. पण हे सर्व फोटो AI generated होते असा खुलासा सदावर्तेंनी पत्रकार परिषद घेऊन केलाय. तर हे फोटो व्हायरल करण्यामागे कुणाचा हात आहे हे देखील सदावर्तेंनी सांगितलेलं आहे.
सगळे फोटो AI generated आहेत आणि
शेर आपके सामने है, एकदम मजबूत ठणठण है.
अरे देखो, शरद पवार है राष्ट्रवादी Congress चे वयोवृद्ध पुढारी आहेत आणि त्यांचे जे उरलेले काय बुळबुळ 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 कार्यकर्ते आहेत, किडे म्हणणे बी मॅडम एखाद्या किडे कामाचे असतात.
किडे.
हे व्हाईट अँटच्या पलीकडच्या काही गोष्टी आहेत. आणि तुम्हाला सांगतो, हे लोक ते काय IT sale किंवा काय ते पदाधिकारी, संघटना अध्यक्ष,
नाही, हे जे नाव दाखवत आहे ते वैशाली
हो, मी काय सांगायला लागलो, हे सगळे लोक त्यांच्या संघटनेचेच आहेत ना अधिकृत.
यांनी तयार केले ते.
हो.
दरम्यान शरद पवारांच्या पक्षाकडून यावर काय स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे पाहूयात.
स्वतःला ॲडव्होकेट समजणारा, स्वतःला घटनेचा अभ्यासक समजणारा जो वकील आहे महाराष्ट्रातला, त्याचं नाव चुकून गुणरत्न म्हणले, परंतु ते अवगुणरत्न आहेत. त्यांना आणि त्यांच्या लोकांचा वादावादी त्या ST महामंडळाच्या त्या बँकेच्या प्रकरणात काय झाली असेल, तिथे खरं तर यांनी जे काही घोटाळे केलेत, ST कर्मचाऱ्यांची फसवणूक केली, ST कर्मचाऱ्यांना चिथावणी देऊन शरद पवारांच्या विरोधात मागच्या 2 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने आंदोलन केलं, त्यांची माथी भडकवली, त्या गुणरत्न सदावर्तेचा फोटो शरद पवारांच्या पक्षाला अनेक कामं आहेत. आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढत आहोत, शेतकऱ्यांचे आक्रोश आम्ही लोकांसमोर मांडत आहोत. अवगुण रत्नेकडे लक्ष द्यायला.
Zee 24 Taas.